सारेगमप लिटिल चॅम्प्स या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री जोडी म्हणजे mugdha vaishampayan व prathamesh laghate. लवकरच ही जोडी लग्नबंधनात अडकणार असल्याचं समोर आलं आहे. आमचं ठरलं असं म्हणत या जोडीने त्यांच्या नात्याची खुशखबर चाहत्यांसह शेअर केली होती. तेव्हापासून Mugdha प्रथमेशच्या लग्नाकडे साऱ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. Mugdha व Prathamesh यांच्या केळवणाचेही अनेक फोटो, व्हिडिओ पाहायला मिळाले. काही दिवसांपूर्वीच मुग्धाची ब्राईड टू बी पार्टी तिच्या मित्रमंडळींनी केली. मुग्धाच्या ब्राईड टू बी पार्टीचे अनेक फोटोज सोशल मीडियावर पाहायला मिळाले. Mugdha Prathamesh सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असतात. सोशल मीडियावरून काही ना काही शेअर करून ते चाहत्यांच्या संपर्कात राहत असतात. अशातच या जोडीच्या आणखी एका पोस्टने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. Mugdha व Prathamesh यांनी एकत्र फोटो शेअर करत त्याखाली व्याही भोजन असं कॅप्शन देत पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये Mugdha व Prathamesh यांचा पारंपरिक अंदाज लक्षवेधी ठरला. या फोटोवरून नेटकऱ्यांनी प्रथमेशला ट्रोल केलेलं पाहायला मिळत आहे. मात्र प्रथमेशनेही नेटकऱ्याला उत्तर देत चांगलंच सुनावलेलं पाहायला मिळतंय. नेटकऱ्याने त्यांचा पारंपरिक लुक व पोज पाहता मस्त जोडी आहे, फक्त प्रथमेशला बोल रोमॅन्टिक असल्यासारखं दिस, सत्यनारायणाच्या पूजेला आलेल्या भटजीसारखा उभा राहू नको, बाकी खूप छान अशी कमेंट केली आहे. यावर उत्तर देत अण्णा, व्याही भोजन ही आपली परंपरा आहे, पारंपरिक गोष्टीत कुठं रोमॅन्स घुसडवता राव, एवढा गोंधळ, असं उत्तर देत चांगलंच सुनावलं आहे. लवकरच Mugdha व Prathamesh लग्नबंधनात अडकणार आहेत. काही दिवसांपूर्वीच मुग्धाच्या मोठ्या बहिणीचं म्हणजेच मृदुलचं अगदी साध्या पद्धतीने विवाह सोहळा उरकला. यावेळीही Mugdha प्रथमेशचा पारंपरिक लुक लक्षवेधी होता.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.